प्रसिद्ध आचारी.
खाली गेला तो.
प्रसिद्ध आचारी.
चला, सुका चिकन रेडी झालंय आता. नमस्कार, माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आम्ही गावी आहोत आणि आमचं ठरलं होतं की गावी गेल्यानंतर असं निसर्गाच्या सानिध्यात मस्त काहीतरी जेवण बनवायचं आणि मग त्याचा मस्त असा आस्वाद घ्यायचा. तर मग आम्ही आणलेलं आहे एक 6-7 किलो चिकन आणि मग तिकडे जाऊन घरापासून थोडंसं लांब आणि खूप छान असं गावचं वातावरण आहे. तर तिकडे जाऊन आम्ही असं सुकं चिकन बनवणार आहोत आणि चिकन कोंबडी भात म्हणतो ना आपण, असा एक मसालेदार असा तो भात बनवणार आहोत आणि हे सर्व मी तुमच्याबरोबर या व्लॉगमध्ये शेअर करणार आहे. इकडे तुझं लुक असं वाटतं तू काश्मीरला चालली. बघू ना काव्या,
सोड, तो विनोद म्हणतो ही शिमलावालीच वाटते.
बघू बेटा काव्या, बघू काऊ.
आणि मी
Hi hi baby, baby hi. काय करते दीदी? स्टडी करतेय का दीदी?
हा, ठीक आहे.
नाकावरच्या रागाला औषध का?
आणि मी विसरले.
कुठे चालले सगळे?
वांद्राला.
हा, वांद्र्याला.
नाही, नको.
वांद्र्याला नाही चाललो आपण, पिकनिकला चाललो, पिकनिक.
नाही, आपण कॅम्पिंगला चाललोय.
कॅम्पिंगला चाललोय. ओ, कॅम्पिंगला चाललोय, ऐकलं का?
मला विसरले घ्यायला.
नाही ग तुला. दीदी किती अभ्यास करते बाबा, काही खरं नाही.
बाय.
दीदी
मी हे बघ छत्री.
कुठं चाललो विहंग? काकीला सांग कुठं चाललो.
हाय, कॅम्पिंगला.
कॅम्पिंगला चाललोय. तुला माहिती होतं का आपण कॅम्पिंगला चाललोय? तुला माहिती होतं?
मी किती तयार झाले.
तुला <laughs> मला नव्हतं माहिती कॅम्पिंगला चाललोय.
आणि टोपी घे.
टेंट हाऊस लावायचा आता.
ते बघू.
हे समोर हा.
वाव, माऊस.
वाव,
अजून असते.
नाही, बस झालं तेवढंच.
एकच आहे.
कसा करतो मोर आर्या? असा करतो.
गावापर्यंत आवाज येतो.
काव्या बघ ना, अशी काश्मीरला चालली असं वाटतंय.
मी लय सारे मोर बघितले जेव्हा मी आईसोबत गेले.
काव्या रुसली अग. नाकावरच्या रागाला औषध काय?
हा कुठं निघाला आता?
मनी मी.
तर हे ना आमचं लोकेशन आहे जिथे आम्ही जेवण वगैरे करणार आहोत आणि इकडे नदी आहे मस्त.
चार लाकड, पण लाकड सुद्धा नाही ना.
जा मास्तर तुला दादा, तू मास्तर जा. इथं जाऊ, ये इथे बाळा, इथे जाऊ.
दे विहंग, विहंग, विहू, विहू.
येऊ द्या, मी आहे ना छत्री घेऊन.
काय नाही, लगेच उचलायचं आणि दुसरीकडे नाही.
येऊ द्या, चला टोपी येऊ द्या.
तुम्हाला हे करू द्या, थांबा एक मिनिट, पाणी होतं.
टेंट मध्ये जायचं का? नाही बनवू देवाला इथं पाऊस आल्यावर टेंट बघू.
मास्तर टेंट उडन हवेनी.
बस ना ह्याला येल्लोला. ओत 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 अजून ओत ओत.
शरद, ते पाण्याचं बॉक्स आण रे बाळा इथं.
बस.
पाण्याचं कॅन आण ना.
तर जो टेंट बांधला होता तो ॲक्च्युली हवेने राहिलाच नाही, तो पडला. आणि इथे हा जो गॅस आणला आहे ना, तर त्याची फ्लेम होती मोठी, पण हवेने काही लवकर चिकन शिजत नव्हतं. नंतर मग चूल बनवली आणि त्याच्यावरच चिकन सुका आणि चिकन भात बनवला. तर घरूनच आम्ही सगळं साहित्य आणलं होतं. कांदा मसाला, धने पावडर, लाल तिखट, घरगुती लाल तिखट, चिकन मसाला, गरम मसाला, मीठ, कांदा, टोमॅटो हे सगळं आणलं होतं. हे जवळ एक 6 ते 7 किलो चिकन छान स्वच्छ धुवून आणलं आहे आणि जे डायरेक्ट आम्ही आता इथे तुम्हाला टाकताना दिसत असेल, पण घरून चांगलं ते धुवून आणलेलं आहे. तर आधी हे आम्ही चिकन आळणी बनवतो आहे, कारण जी आमच्याबरोबर लहान मुलं आहेत आमची, तर ती थोडंसं ते खातील आणि बाकी पण ते जे येल्लो आहे चिकन येल्लो त्याचं सूप पितील. आणि मग त्या चिकनचं आम्ही चिकन सुका बनवणार आहोत आणि मग नंतर मस्त चिकन भात बनवणार आहोत. तर हे चांगलं व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे आणि चांगलं शिजवणार आहे. तर खूप टाईम लागला आहे हे शिजवायला, कारण खूप हवा होती आणि त्या जी गॅसची फ्लेम आहे त्याला ती हवा लागून ते
दादा पण लय भारी बिर्याणी
वहिनी, किती वाचायचं पाणी?
व्यवस्थित काही चिकन शिजत नव्हतं. मग शेवटी मग चूलच बनवली.
अजून एक तांब्या होता. एवढं जास्त होईल पाणी मग. दोन्ही गाड्या एक पलीकडे लावायची, एक इकडे, अरे खाली गाडीच्या वरतून बांधायचं टायरला.
बस बस.
मध्यभागी मोकळं राहील.
तर इथे चिकन शिजायला ठेवलेलं आहे आणि हे निसर्गरम्य वातावरण तुम्ही संध्याकाळचं पाहू शकता. निसर्गरम्य Rajgurunagar.
अमोल.
तर लवकर काही चिकन शिजत नव्हतं, अंधार पडायला लागला होता. तर सगळ्यांनी मिळून ना एका बाजूला चूलसुद्धा बनवली आणि त्या चुलीमुळे खूप पटकन आमचं काम झालं.
आलोच मी, थांबा सरा. पेटवणार मी पाणी.
<laughs> टोप तिकडे ट्रान्सफर केलाय.
अरे, का टोप काळा होणार.
असं आहे ना,
इकडून एक छत्री लाव.
एवढी जण बाई चिकन कराय.
दगड बारीक दगड ठेवले
तुला सगळ्यांना मान द्या बरं, ते चिकन मिक्स करायचं, सगळ्यांना मान द्या.
नाही नाही, सांडमीन काय नाही, एखाद्याने सांडवलं मग काय
द्या द्या.
मान टाकली कापून.
करायचं?
तेल टाकाय लागल.
टाका टाका. अरे बच्चा पार्टी काय रे, कावळा आले बघा तुम्हाला न्यायला.
त्या दिवशी पण लय कावळे आले.
हा अरे बस त्या दिवशी इथं किती होते?
थांब जरा, तापवतो.
अरे ते लसणाचं कुठे आहे? ते टाका आता त्याच्यात.
टाक बाळा.
तापू द्या आधी तेल.
ते टाका. कढीपत्ता कुठे?
टोप तापलाय का?
कढीपत्ता कुठे?
ना तो मागे ओढलाय ते. एक मिनिट.
ते ठेव ना तिकडे जागे. दे तिथे.
हा तेच ना, तेल नाही तापलं.
नाही तापला वाटतं.
थांबा थांबा, तेल तापू द्या.
मगाशी ते काय
तर इथे चिकन भात करतोय, तर घरूनच कांदा खोबऱ्याचा मसाला सुद्धा वाटून आणला होता, घरचेच मसाले. तर तेलामध्ये हिरवी मिरची, कांदा, टोमॅटो परतून हे सर्व मसाले ॲड करणार आहे. आणि इंद्रायणीचा तांदूळ आणलेला आहे 3 किलो, तो पण एका बाजूला मस्त निवडून धुवून ठेवला आहे. आणि इंद्रायणीच्या तांदळाचा हा चिकन भात अप्रतिम लागतो आणि अप्रतिम झाला होता. आणि खरंच म्हणजे चुलीवरचं आणि ह्या वातावरणामधलं हे जेवण खूपच चविष्ट झालं होतं.
चष्मा इज्जतीत माझ्याकडे द्यायचा. इज्जतीत नाही कसाच नाही.
बस बस, टाका तो मसाला.
हा हो दे.
तेल सुटलंय ना याला.
बाबू
झाला का झाला?
जाळ आता खाली होणार आहे.
<laughs> झाला का जाळ? जाळ खाल्यावर.
राजू मामाचं बरं आहे, त्याला खायचंच नाही ना.
आईला कसलं लाल लाल दिसते बघा ना.
हा राजू मामा, राजू मामा.
प्रमोद भाऊंच्या हातचं खायचं.
नाही नाही, सगळे तर नाहीत आचारी, मी फक्त आपला
जुना नाही तुला जुना आचारी आहे सगळ्यात. वहिनींची मजा आहे राव.
टाका आता थोडं येलो.
येलो पाणी टाक बाळा. दादा
निलिमा वहिनींची मजा आहे.
नाही हो, ते मलाच करायला लागतं.
दादा पाणी टाक. बस बस.
पोराला दिलं का पोराला? माहिती आम्हाला माहिती.
ते पोरांना येलो दिलं कधी?
नाही आता देते ना पोरांना, गार झालं नाही आता खाली.
नुसता जाळ काय जाळण धूर संकटच.
दूर खाली आलाय नाही का फक्त.
एवढा सगळ्यांना लागला आमच्या डोळ्यातून पाणी आलं.
काय कलर आलाय पण सुंदर. हा टाका अजून थोडस.
टाकायचं का अजून? थोडं टाक. पोरांना त्यांना द्या ना. बस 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 बाळा.
बस बस बस. आता ते हे टाका, चांगलं परतून घ्या 5 मिनिटं, झालं सुकत आहे.
ए काय रे
सुंदर दिसतोय ना तो पण, मस्त कलर खूप भारी आलाय.
शरद कुठे गेला?
त्यांना दे,
प्रसिद्ध आचारी.
नाही नाही, ते
खालीच गेला तो, तो खाली गेला.
ए हलू नका. प्रसिद्ध आचारी प्रमोद भाई. आचारी इम्पोर्ट केलेलं आहे. इम्पोर्ट करून आणलाय आचारी.
झाल्यावर परत याच्यातच काढायचं बरोबर.
पुण्यावर इम्पोर्ट करून आणलाय.
सुंदर दिसतोय है ना.
आचारी कोण आहे?
तुम्ही कलरच बघावले.
<laughs> थोडं थोडं सुका पण द्या आता.
निलिमा, तू मोडून दे. अरे, तुला काय?
चला, सुका चिकन रेडी झालंय आता.
हे टाकून सगळं.
नको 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 एवढं.
मिरच्या टाका ना पहिल्या.
हे ताट आहे ना, त्याच्यामध्ये ठेवून.
मामा, थोडं पुढं पुढं मस्त होईल.
हो वहिनी, ले वहिनी.
बस.
ते मग आधीच बारीक होतं.
नाही, भाताचं वेगळं असतंय, चिकन आणि मसाल्याचं वेगळं. असे दोन पार्ट करून मीठ टाकायचं असतं.
धरायला लागेल.
तू थांब जरा, तू काहीच नको करू.
तो धरायला लागेल, बाकी काय नाही. त्या ह्याच्यात राईस कुठं बसायचा?
हा ना.
ते शिजून बारीक होईल ना.
तो बारीक पडला. पाणी टाकायचं,
पाणी टाकायचं.
पाणी आहे ते होतं ना.
बाट टाकू दे आधी.
हा हा, होता होता. आता फक्त तांदूळ टाकायचं.
ते घे ना तांदूळ.
हे अरे, पाणी पाणी वतायचंय का?
हा, होता होता.
वहिनी, सोडा तांदूळ.
पकडायला इकडून पकडू दे जरा.
जमतंय का नाही तर कालता घ्या बरं.
थोडं त्याला त्याच्या बरोबर बनवून.
अरे, खालून बस.
अरे, मोबाईलला काही गरज नाही, अजून उजेड आहे.
गौरीचं खांड घाल रे बाबल्या खालून एक. अरे, थोडा
एवढा आहे हे बघ ना मग, हा, म्हणून तर लावलं ना.
शिजन आता त्याच्यात.
छान मस्त शिजलं.
ठेवा झाकण.
आणि इकडे ते आता वाजवली मग टाइमपास
घे ते बाजूला.
मला त्याची माहित, मला येतच का?
फोन काय बोलत का नाही?
हम्म.
मोठा तर खरंच म्हणजे खूप छान आहे दादा.
दादा तर लई छान आहे दादा.
मास्तर एक नंबर आहे.
फक्त मास्तर शिक्षणात अडाणी, नाही बाकी सगळ्या गोष्टीत एक नंबर.
नाही तर नॉलेज एक नंबर आहे. बघ हे बघ, व्हाईट व्हाईट दिसते ना आता.
होईन होईन तो अजून.
होईन का पण? नाही तर पाणी बघा,
होईन होईन होईन.
हो ना, हो ना.
वतायचं असेल तर वता पाणी.
नको नको, लय आसाट होईन.
नको पाणी वतायला. आता वाफेवर होईल.
खाली थोडं लागायला लागलं बरं का.
वाफेवर शिजतो भात.
हे बघ, खाली थोडं लागणार बरं का.
एवढ्या नाही लागला हो. तुम्ही हलवा. झारे आणाय पाहिजे होता.
ते नको दाबवलं.
खाली तळाला लागत नाहीये ना.
भाकरी सगळ्या संपून टाका.
नाही लागलाय अजून, कुठं लागलाय?
तुम्हाला भाकर पाहिजे.
तर पाऊस थांबला होता म्हणून आमचा हा प्लॅन सक्सेसफुल झाला की घरापासून लांब निसर्गाच्या सान्निध्यात मस्त असं जेवण बनवायचं आणि त्याचा आस्वाद घ्यायचा. तर जेवण झाल्यानंतर सर्वजण इथे शेकोटी घेत आहेत, कारण थंडी पण होती पण पाऊस थांबला होता. आणि एक प्लॅन आमचा फसला तो म्हणजे टेंट आम्हाला बनवायचा होता, तर टेंट काय झालाच नाही, वाऱ्याने तो राहिलाच नाही. तर हा व्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.